काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत अनेकांचा काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश, नवीन पदाधिकाऱ्यांची घोषणा. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सर्वच राजकीय पक्ष कामाला लागलेले आहे. आज सव्वीस सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या बुलढाणा येथील जिल्हा क्रीडा संकुल जवळच्या बंगल्यात बुलढाणा शहरातील अनेक तरुणांनी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश घेतला. यावेळी काही पदाधिकाऱ्यांची नियुक्ती देखील करण्यात आली. त्यांना हर्षवर्धन सपकाळ यांनी नियुक्तीपत्र प्रदान केले. बुलढाणा जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे, बुलढाणा शहर अध्यक्ष दत्ता काकस यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आकिब चौधरी यांची बुलढाणा युवक शहर अध्यक्षपदी तर सिराज चौधरी यांची शहर कार्याध्यक्षपदी, शहर ऑटो युनियन अध्यक्षपदी शेख अक्रम व कार्याध्यक्षपदी मोहम्मद युनुस यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी माजी नगरसेवक जाकीर कुरेशी, अमीन टेलर, बबलू कुरेशी, मोहसिन शेख, रिजवान सौदागर, प्रभाकर वाघ, राजू वाघ, सुनील तायडे, याकूब शेख, अभय मोरे, गोविंद पाटील, गजानन शेळके यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.